नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत चांगल्या नवऱ्यांचे 20 गुण, उत्तम नवऱ्यांचे 20 गुण. नंबर 1, एक आदर्श पती हा बायकोबरोबर नेहमी प्रामाणिक व एकनिष्ठ राहतो. नंबर 2, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आदर्श नवरा पती आपल्या बायकोवर कधीही संशय घेत नाही, तिला पूर्ण स्वातंत्र्य देऊन तिच्यावर विश्वास ठेवतो. नंबर 3, आदर्श पती आपल्या बायकोला कधीही रागाने. नंबर 4, चार चौघात बायकोचा अपमान न करता एकांतात तिची समजूत काढतो. नंबर 5, एक आदर्श नवरा बायकोला मान सन्मान देतो, कारण घरातील इतर लोकांकडूनही जरी मान सन्मान मिळाला नाही तरी नवऱ्याकडून तो मिळावा ही बायकोची प्रामाणिक अपेक्षा असते. नंबर 6, बायको ज्या वेळेला आजारी असते, तिची तब्येत बरी नसताना तिची चिडचिड आणि अस्वस्थता समजून घेतो, या दिवसात तिची काळजी घेतो. नंबर 7, स्वतः बायकोचे कौतुक करून आणि तिच्यातील चांगल्या गुणांचे कुटुंबात व घराबाहेरसुद्धा तोंड करून भरून कौतुक करतो. नंबर 8, एक चांगला नवरा कुटुंबाच्या भविष्याबद्दल आणि महत्त्वाच्या नियोजनाबद्दल आणि एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बायकोशी चर्चा करतो, तिचे मत विचारतो, तिला महत्त्व देतो. नंबर 9, बायकोचे आणि घरातील लोकांचे जर भांडण लागले तर स्वतःच्या घरच्यांचे व बायकोचे मतसुद्धा तिची बाजू, तिचे म्हणणे समजून घेतो. नंबर 10, जुनी भांडणे आणि घडून गेलेल्या गोष्टी उगाळत न बसता आनंदी आणि उज्ज्वल भविष्यासाठी बायकोची साथ देतो. नंबर 11, आपले कुटुंब, घरदार सर्व काही सोडून तुमच्या घरी आलेली आणि तुमच्या घराला तीन सर्वस्व मानलेली बायको रागावलेली असेल तर तिची हळूवार समजूत काढा. नंबर 12, तिची जर चिडचिड रागराग होत असेल तर कारण विचारा. घरकाम, मुलांचा अभ्यास ही काही फक्त बायकोची एकटीची जबाबदारी नाही हे जाणतो आणि हातभार लावतो. नंबर 13, बायकोच्या प्रगतीला हातभार लावून तिला प्रोत्साहन देतो.
नंबर 14, दिवसभर घरातच वावरणाऱ्या बायकोचे मन प्रसन्न करण्यासाठी तिला किमान विकेंडला किंवा जमेल तसे बाहेर फिरायला नेतो. नंबर 15, ऑफिस किंवा कंपनीतील कामाचा ताण, राग बायको मुलांवर गाऊन काढत नाही. नंबर 16, बायकोला योग्य ते स्वातंत्र्य देतो, तिला गुलामाप्रमाणे स्वतःच्या बंधनात ठेवत नाही. नंबर 17, ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणचे किस्से बायकोसोबत शेअर करतो. बायको घरकाम करते म्हणून तिला कमी लेखत नाही. तिचे कामसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे हे तो जाणतो. नंबर 18, बायको ही नेहमी नवऱ्याच्या घरच्यांचा आदर करते, त्यांना मान सन्मान देते, त्यांच्या आनंदाचा विचार करते. म्हणून चांगला नवरा हा बायकोच्या माहेरच्या लोकांचा आदर करतो. नंबर 19, एक लक्षात घ्या, जो पुरुष योग्य पती असतो त्याला माहीत असते की संसार हा एकजुटीने, समजूतदारपणाने होतो, त्यामुळे तो बायकोशी योग्य वर्तणूक ठेवतो. नंबर 20, बायकोच्या नवऱ्याकडून काही अपेक्षा असतात, तशाच नवऱ्याच्याही बायकोकडून काहीतरी अपेक्षा असतात आणि त्या नवऱ्याच्या अपेक्षेनुसार बायको जर वागली तर नवरा कधीही तिची गैरवर्तन करत नाही. त्याचबरोबर नवराही तिच्याशी व्यवस्थित वागला तर बायकोही काही चुकीचे वागत नाही. सुखी संसाराची हेच रहस्य आहे की नवरा बायको एकमेकांना समजून घेतात, एकमेकांच्या अपेक्षा पूर्ण करतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा आणि नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.